श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची लीला तर अगाध आहे, हे प्रत्येक भक्तांना माहीत आहे. जे भक्त स्वामींच्या सेवेमध्ये आहेत, प्रत्येक भक्तांसाठी स्वामी नेहमी कोणता ना कोणता चमत्कार हे नक्कीच करत असतात आणि आपल्या भक्तांचे आयुष्य तारून नेत असतात. नेहमी भक्तांच्या आयुष्यामध्ये एखादी अडचण, एखादं दुःख, एखादं संकट येण्या अगोदरच स्वामी कधी कधी त्या भक्ताला त्या संकटातून बाहेर काढत असतात. परंतु कधी कधी असं होत असतं की स्वामींची सेवा करत असताना खूप वेळेस काही भक्तांना अनुभव लवकर येतात तर काही भक्तांना अनुभव येण्यासाठी वेळ लागत असतो. परंतु श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीच कोणाचं सुद्धा स्वतःकडे काहीसुद्धा ठेवत नाहीत. स्वामी नेहमी आपल्या भक्तांना देत राहतात आणि एकदा जरी एखाद्याने श्री स्वामी समर्थ जरी म्हटलं तरी योग्य वेळ आली की स्वामी त्या भक्ताला देखील त्या एकदा जरी श्री स्वामी समर्थ म्हटलेलं आहे त्या बदल्यात खूप काही देऊन जात असतात. आणि श्री स्वामी समर्थांसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. नेहमी अशक्य ही शक्य करणारे स्वामी आहेत. त्यामुळेच कधी कधी स्वामी जे नशिबात नाही ते सुद्धा आपल्या भक्तांना देत असतात आणि आपल्या भक्तांचे आयुष्य उजाळून टाकत असतात. आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी, हितासाठी नेहमी स्वामी त्यांचाच विचार करत असतात आणि आपल्या भक्तांचं नेहमी कल्याण होईल, रक्षण होईल यासाठी स्वामी आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. आजचा अनुभव देखील स्वामींनी दिलेला खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे आणि आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त दादांचा आहे आणि ते दादा हे जुन्नर येथून आहेत आणि त्या दादांचं नाव हे अजित गोपने आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे अनुभव दिलेले आहेत, चला तर ऐकूया मग दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ.
अं, अं, ताई जुन्नरवरनं बोलतोय मी.
बरं बरं, अनुभव शेअर करा.
अजित.
हा,
हो हो, अनुभव शेअर करायचा आहे ताई.
बरं बरं, नाव सांगायचंय का?
हो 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 हो.
अजित अजित नाव आहे, पुणे जिल्हा आहे, जुन्नर तालुका. गोफणे गोफणे.
गोफणे. हा हा हा.
हो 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 जुन्नरवरनं बोलतोय.
बरं बरं.
खूप दिवसांपासून म्हटलं अनुभव शेअर करेल शेअर करेल, माहित नाही पण आज योग आला नाही का, पूजापाठ वगैरे सर्व केली गुरुवारची.
हा हा. आज स्वामींनी आज्ञा दिली असेल ना?
तर हो हो, कारण मी खूप दिवस म्हणजे खूप जणांचे अनुभव वगैरे ऐकले नाही का, तर बऱ्याच दिवसापासून हे करत होतो पण काही योग आला नाही.
हा हा.
आणि खूप युट्यूब चॅनल आहेत, माहित नाही तुम्हालाच का आपला अनुभव शेअर करावा वाटला नाही का, कारण बहुतेक आपले म्हणजे चॅनलवरती मी खूप अनुभव वगैरे ऐकत असतो.
हा हा. हा
पण आज काहीतरी स्वामींनी आज्ञा दिली किंवा काहीतरी योग्य वाटलं असेल तर तुम्हालाच मी पहिलाच अनुभव शेअर करतोय.
हा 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 हा.
तर अनुभव जर
कसे आला तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये?
तसं दोन हजार अकरा बारा पासून आहे मॅडम.
अरे वा, भरपूर दिवस झाले.
हो हो.
हम्म. ते कोणाच्या थ्रू आला का?
स्वामीं म्हणजे स्वामींबद्दल
कोणाच्या मार्फत आला तुम्ही का?
के- केंद्रामार्फत.
हा हा हा. अरे वा. तुमच्या जवळ केंद्र आहे का?
केंद्रातून. हो हो नाही, पंधरा वीस किलोमीटरवर आहे, पण आमचा म्हणजे भाजीपाल्याचा व्यवसाय होता नाही का.
हा हा हा.
तर गावाला कसं आठवडे बाजार पद्धत असते ना, तर मी नेमकं म्हणजे तेव्हा कॉलेजला मुंबईला होतो, पण सुट्टीला वगैरे आलो का मग ते आईसोबत वगैरे भाजीपाला विकायला जायचं ना.
हो हो, बाजारात. हा हा.
तर तिथल्या म्हणजे नवीनच तिथे केंद्र झालं होतं, तर ते आरतीला वगैरे जायच्या महिला, आणि त्या दिवशी मग ते संध्याकाळच्या वेळेस नाही का साडेसहाची सातची आरती असते ना केंद्रामध्ये, तर मम्मी म्हणत चालले आम्ही केंद्रात यायचंय का तुला, तर म्हटलं चल ठीक आहे बघूया.
हा हा. हो हो हो.
तर मी पण केंद्र वगैरे हा शब्द त्यावेळेस पहिल्यांदाच ऐकलेला, म्हटलं बघूया तर खरे नेमकं काय.
हा हा.
मला वाटलं काय गजानन महाराजांचा मठ वगैरे असेल.
हा हा.
गेलो बघितलं तर स्वामींचा मठ, पण तिथं ज्या आरत्या वगैरे होत्या ना एकदम म्हणजे खूप प्रसन्न वाटलं तिथे जाऊन.
हा हा.
आणि आम्ही आता काय पहिल्यापासून स्वामींची सेवा वगैरे कोणी काही करत नव्हतो, पण नंतर तेव्हापासून जी आवड लागली ती आजपर्यंत काय आहे.
हा हा. हा हा.
आणि त्यानंतर म्हणजे अनुभव असा आला की म्हणजे त्याच्यानंतर दोन हजार पंधरा सोळाची गोष्ट आहे की माझा भाजीपाल्याचाच म्हणजे त्याच व्यवसायात मी पुढे कंटिन्यू केलं ना.
हा हा.
तर धंदा असं म्हणजे अचानक ठप्प झाला.
अरे बापरे, का असं म्हणजे काय प्रॉब्लेम आला का?
आणि हा हा जरासं नाही का बाहेरचं थोडंसं.
बरं बरं.
हा, तर मी तिथं मठामध्ये गेलो आपल्या केंद्रामध्ये, तिथे एक म्हणजे ब्राह्मणच आहे, ते जे फॅमिली बघतात ना सगळं केंद्राचं, तर त्यांना माझा प्रश्न सांगितला, म्हटलं असं असं आहे गुरुजी, काय करायला लागेल.
हम्म. हा हा हा.
हं.
तर त्यामध्ये म्हणजे असं नाही का काय म्हणतात, त्यांनी मला गुरुचरित्राचं पारायण करायला सांगितलेलं.
हं, हं. अरे वाह! पहिल्यांदाच गुरुचरित्राचं पारायण करायला लावलं.
हो, पहिल्यांदाच. तर पाच पारायण लागोपाठ सांगितलं होतं ते पण.
हां, हां.
म्हटलं अरे एवढं तर जमणं शक्य नाही, बघूया नेमकं काय तर.
हां, हां.
ते एक पारायण मी एका दिवसात पूर्ण वाचलं, म्हणजे नेमकं फक्त बघण्यासाठी नाही का, नेमकं याच्यात आहे काय.
हां, हां.
तर मला असा विशेष काय अनुभव नाही आला.
हां, हां.
म्हटलं बघूया, सांगतात ते तर आपण प्रयत्न करून बघू.
हं, हं, हं.
नंतर लागोपाठ मी पाच पारायण केली. पहिल्या दुसऱ्या पारायणामध्ये नाही का खूप म्हणजे खूप त्रास झाला मला.
अरे बापरे! हां, हां.
असं शरीरामध्ये आग वगैरे येणे, चिडचिड होणं नाही. तर दोन पारायणापर्यंत म्हणजे असं झालं की हा ग्रंथ किंवा स्वामींचा फोटो बिटो उचलून पूर्ण फेकून द्यावं का काय असं झालं. म्हणजे जी आसपासची जी काय पीडा वगैरे आहे ती त्रास देत असेल ना, वाईट शक्ती.
हो ना, हो ना. असतं आपल्या आसपास निगेटिव्ह शक्ती असते ना हो.
तर त्याच्यानंतर तिसऱ्या पारायणापासून हळूहळू तो त्रास कमी झाला. तर तिसऱ्या चौथ्या पारायणानंतर अंगामध्ये अशी ऊर्जा आली ना की समजा मी शंभर माणसांना एकटं मारू शकतो एवढी एनर्जी माझ्यामध्ये आली.
हं, हं.
आणि एकदम तब्येत वगैरे अशी एकदम स्ट्रॉंग वाटायचं.
अरे बापरे!
आणि म्हटलं हे झालंय काय मलाच पण कळत नाही.
हां, हां.
आणि त्या टायमिंग मध्ये म्हणजे ग्रंथ वगैरे वाचून झाला का आपण घराबाहेर वगैरे फिरतोच ना, तर मग अरे याची तब्येत एवढी कशी काय सुधारली सगळ्यात, म्हणजे जो याच्यामध्ये एवढा स्ट्रॉंग कसा काय दिसायला लागला अचानकच.
हां, हां. म्हणजे तब्येत पण सुधारली का त्या पिरियडमध्ये?
हो हो हो.
अरे बापरे! हां, हां.
तर पारायण व्यवस्थित केल्यानंतर त्याचं ते पुरणपोळीने वगैरे नाही का उद्यापन वगैरे केलं, लहान मुलं आणि फॅमिली वगैरे दोन तीन असे जोडपे जीव घरातले.
हां, हां. हां, हां. हां, हां.
तर त्याच्यानंतर पुन्हा माझी म्हणजे बॉडी वगैरे नॉर्मल झाली. पण त्या पारायणात मला असा अनुभव आला की म्हणजे खूप हे झालं, एनर्जेटिक वाटलं एकदम,
हां, हां, हां.
असा अनुभव आला. आणि त्याच्यानंतर म्हणजे आम्ही साध्या घरातच राहत होतो, एक घरकुल मिळालेलं होतं दोन हजार साली आम्हाला.
हां, हां.
त्याच्यानंतर वर्षातच पारायण केल्याच्या नंतर माझा बंगला झाला.
अरे वाह!
बंगला म्हणजे जवळजवळ पंधराशे सोळाशे स्क्वेअर फूटचा बंगला बांधला. आणि एक काळ असा होता की म्हणजे एकत्र कुटुंबात होतो ना आम्ही अठ्ठ्याण्णव नव्याण्णव मध्ये.
अरे वाह! हां, हां, हां.
तर वडील मोठे म्हणून त्यांना वेगळं केलेलं होतं, म्हणजे चार भावंडांचं त्यांचं फॅमिली होती. तर दोन सख्खे दोन बहिणी ज्या होत्या त्या लहान चुलत्यांना सख्या बहिणी होत्या.
हां, हं. हां, हां.
आम्ही दोन मोठे चुलते होते ना, माझे वडील धरून आणि अजून एक जण, तर ते मुंबईला होते कामानिमित्त, मग ते वेगळे राहिले, आम्ही पण वेगळं राहिलो.
हां. हां, हां.
तर अक्षरशः आम्ही त्या टायमाला झोपडीत राहत होतो. आणि स्वामींची कृपा अशी की डायरेक्ट बंगला झाला की आमच्या म्हणजे रामोसे समाजामध्ये तर गावात पण असा एवढा मोठा बंगला कोणाचाच नाही, एवढं मोठं स्वामींनी दिले.
हं. अरे वाह! मग तुम्ही तिथं व्यवसाय काय तो भाजीपाल्याच्याच याच्यावरती केला का दुसरा काय तुमचा व्यवसाय होता त्यावेळेस?
बहीण नाही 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 तोच व्यवसाय आणि रेशन दुकान पण होतं आपल्याकडे सरकारी, म्हणजे ते पण स्वामींच्या कृपेने आईला आलं.
हां, हां, हां. अरे वाह!
जवळजवळ सात आठ वर्ष त्यासाठी प्रयत्न वगैरे केले.
हां, हां, हां.
म्हणजे मेन थोडक्यात भाजीपालाच, कारण ते काय सरकार म्हणतात काय कमिशन असतं, फक्त नाव मोठं आहे, पण एवढे काय फारशी इन्कम नसते त्याच्यात.
हां, हां, हां.
आणि बहीण पण जॉबला लागली पोलीसमध्ये, रेल्वे पोलीसमध्ये.
अरे वाह! हं.
लहान मग काही तिची मदत, काही व्यवसायातून असं.
हं, हं, हं.
तर म्हणजे खूप हे झालं की सांगायचं असं की एकदम बिकट परिस्थिती होती की आम्हाला वेळेला नाही का दोन वेळेचं जेवण पण भेटत नव्हतं.
हां, हां, हां.
पण हळूहळू ग्रो होत गेलो नाही का,
हो ना, हो ना. योग्य वेळ आली की स्वामी भरपूर देतात.
भरपूर देतात. म्हणजे असे अनुभव सांगायला भरपूर आहे, पण नाही का किती आपण सांगितले तर तेवढं कमीच आहे.
<chuckles> आलेत तेवढे सांगायचे, कारण स्वामींनी अनुभव दिलाय आपल्याला, मग स्वामी भक्त वाढवण्यासाठी मदत होते ना.
हो हो. आणि आता पाठीमागे म्हणजे बरेच दिवस मी अचानक माझे ते ना दोन हजार लॉकडाऊन नंतरच सेवा सुटली. सुटली म्हणजे का बंद झाली त्याचं मला पण रिझन कळालं नाही. आणि मी बरेचसे दिवस म्हणजे सेवा मी करतच नव्हतो. तर अचानक गुरुमाऊली स्वप्नामध्ये आले माझ्या आणि गुरुमाऊली म्हटले तुम्ही सेवा बंद करू नका, कारण दिंडोरीला पण मी बऱ्याच वेळा जायचो, पण आज तागायत म्हणजे त्यांच्या जवळ जाणं झालं पण कधी म्हणजे चरण स्पर्श वगैरे काही झाला नाही.
अरे वाह! हं, हं.
पण तरी सुद्धा ते स्वप्नात आले आणि म्हटले तुम्ही सेवा बंद करू नका.
हं, हं.
म्हटलं असं स्वप्न मला कसं काय पडलं?
हां, हां, हां. अरे वाह!
तर अचानक म्हणजे हे झालं. तर तेव्हापासून पुन्हा मी सुरू सेवा सुरू केली. माझंही लग्न वगैरे झालं व्यवस्थित आहे सर्व.
हं, हं.
मिसेस पण जॉबला आहे, म्हणजे एक सेटल आहे. म्हणजे लॉकडाऊन नंतर आम्ही तो भाजीपाल्याचा व्यवसाय बंद केला, कारण अचानक म्हणजे सगळं सिस्टीमच बंद झाली होती ना त्यावेळेस.
हां.
तर आमचा फिरता धंदा होता, तर म्हटलं काय करावं काय करावं, हॉटेल वगैरे टाकलं, विशेष हे नाही झालं, पण दोघांनाही चांगले जॉब लागले, दोघं पण सेटल होत.
हं, हं. हं. अरे वाह!
वडिलांचा पण म्हणजे आमचा इकडे दुधाचा व्यवसाय गावी, सगळं व्यवस्थित आहे.
हां, हां, हां. अरे वाह! स्वामी आले ना आयुष्यात की स्वामी खूप काही देऊन जातात. नेहमी आपल्या भक्तांना त्यांना द्यायचंच माहिती असतं ना हो.
आणि मध्यंतरीच्या काळात लॉकडाऊन नंतर नाही का सगळे व्यवसाय ठप्प झाले, थोडं फार कर्ज झालं होतं.
हं, हं.
तर स्वामींची कृपा अशी बघा, ज्यांच्याकडनं मी कर्ज घेतलं होतं, ज्या लोकांनी समजा उसने हप्त्यातच पैसे वगैरे घेतले होते, ते त्या टायमाला ते म्हणजे माझ्याकडनं वेळेत जात नव्हते, तर थोडे त्रास देत होते. आज देवाची कृपा अशी की मी त्यांना उसने पैसे देतो,
हं. हां.
त्याच त्याच लोकांना.
हां.
म्हणजे स्वामी माणसाच्या आयुष्यात खूप असं खूप बदल करतात, फक्त आपण विश्वास ठेवायचा.
हो ना, हो ना. विश्वास असला की स्वामी भरपूर देतात.
आणि तुम्ही एक अनुभव शेअर केला होता बघा, ते साताऱ्याचे होते ना वयस्कर वयोवृद्ध, ते मुलगा इंजिनियर वगैरे आहे, मिसेसला काय पॅरालिसिस वगैरे झाला, त्यांचे त्यांच्या हो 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 त्यांच्यासाठी पण प्रार्थना केली.
हां, हां. हो, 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 हो. अशोक गोळे दादा.
स्वामींना मी सांगितलं की आजची जी माझी प्रार्थना ही नाही का, याचं फळ त्यांना मिळू द्या, काही का होईना त्यांच्या आरोग्याला आराम पडू द्या आणि ते पण स्वामी सेवेत सक्रिय कंटिन्यू होऊ देत म्हणून.
हो ना. हं, हं, नाही, त्यांची परिस्थिती खूपच बिकट आहे ना हो. म्हणजे परिस्थितीपेक्षा म्हणजे त्यांचा हालात पण असं आहे की दोन्हीही कोणीच कोणासाठी करायला काय नाही ना हो, तयार नाही.
हो. काहीच नाही, काहीच नाही. आणि दोन्ही पण वयस्कर असल्यामुळे सगळ्याच गोष्टी त्यांचाही डोळ्याचा प्रॉब्लेम.
वय त्यांचं तसं वय नाही हो भरपूर त्यांचं. ते दोघे जण जवळजवळ पन्नास पंचावन्नच्याच रेंज मधले आहेत. पण आता ते आजारामुळे जास्त
हा हा. आजारामुळे. हा हा हा.
वय वाट म्हणजे असं आजारात खचून जातं ना हो माणूस.
हो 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 ताई.
शुगरमुळं त्यांना दिसायचं बंद झालं आणि त्यांना पॅरालाइस झाल्यामुळे कोण करणार आहे का?
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे काय आता त्यांच्यासाठी भरपूर लोकांनी सेवा केल्यात बरं का दादा.
हो हो.
पण आता कधी त्यांना काय असेल त्यांचं.
येईल येईल येईल. कसं ना त्याचा आपण समजा जरी बऱ्याचशा समजा आता युट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच सेवेकरांनी समजा जरी सेवा केली तरी पण त्यांची श्रद्धा असणं गरजेचं आहे नाही का.
हा.
तर ते जेवढं श्रद्धा ठेवतील तेवढं त्यांचं हेच होईल.
हम्म हम्म.
कारण इतकंच होतं आता मी पण म्हटलं करेल त्यांच्यासाठी नाही का काहीतरी पूजा अर्चा, पण काही योग झाला नाही, नेमका आज योग आला आणि तेव्हाच मी अनुभव पण तुम्हाला आता शेअर करतो.
हा हा हा. नाही, खूप छान अनुभव दिलेत स्वामींनी तुम्हाला. स्वामी प्रत्येकालाच अनुभव छान.
आणि मध्यंतरीच्या आता काळात म्हणजे पंधरा वीस दिवस झाले तर दिवा लावला ना, दिवा करायचा थोडं तडतड करायचा आणि नंतर अचानकच नाही का जास्त जास्त दिवे पेटायचे, चार चार पाच पाच तीन तीन असे दिवे पेटायचे.
विझून जायचं.
म्हटलं हे काय, नंतर म्हटलं नाही हा स्वामींचा चमत्कार.
अरे बापरे.
एक वात आहे ना, तुम्ही विचार करा पाच दिवे कसे लागतील, एकच दिवा लागणार.
हो ना. हो ना हो ना. स्वामी आले हम्म. स्वामी आले की काही ना काही चमत्कार करतातच ना हो.
तर मग हो हो हो.
हं.
तर सर्व म्हणजे आनंदी आनंद आहे. तुम्हाला खूप म्हणजे मस्त वाटला अनुभव पण शेअर करून की जेणेकरून अजून सेवेकरी आपल्याकडे येतील नाही का.
हो ना हो ना. आपल्याला सेवेकरीच वाढवायचे आहेत ना हो.
आणि हो हो. आणि तुम्ही पण खूप म्हणजे चांगल्या प्रकारचं कार्य करता नाही का. स्वामी तुम्हाला खूप काही देतील ताई.
Thank you.
खूप म्हणजे खूप. फक्त एवढंच करत जा की जेव्हा बी तुम्ही सेवा करताना दिवसभर, तर आता तुम्ही समजा युट्यूब आपल्या सेवेकरांचे कॉल वगैरे घेण्यात हे होताना, तर जेवढं सकाळी तुम्हाला सेवा करता येईल तेवढी करा. म्हणजे लहान मुलं वगैरे पण आहेत ना तुमच्या घरामध्ये, तर त्यांना पण बघायचं, तर जेवढी सकाळी सेवा होईल ना म्हणजे मुलं झोपेत असताना तेवढी तुम्ही जर केली तर कदाचित अजून बरं होईल.
हो हो हो, आहेत ना. हां हां. करेन ना, प्रयत्न करेन मी तर.
नाही ना, म्हणजे दिवसा कसं होतं की मुलांचं किंवा फॅमिलीचं घरची कामं असतात, तुम्हाला सर्व गृहिणी आहेत म्हटल्यावर नाही का.
हम्म.
पण खूप म्हणजे खूप स्वामींचं काय असेल तुमच्या माध्यमातून भरपूर लोक आपल्या इकडे येतात आणि आपले युट्यूब चॅनलवर म्हणजे खूप खूप सेवेकरी होतील अजून पण.
हो ना हो ना. आपल्याला स्वामींची सेवेकरीच घडवायचे आहेत, कारण आताच्या या युगामध्ये नाही ना हो कोण कोणाचं, पण स्वामी सेवेकरांची साखळी अशी आहे की ती एकमेकांसाठी खूप काही करतात.
आता बघा युट्यूबवर कितीतरी आहेत की स्वामींचा अनुभव वगैरे शेअर करणारे, तरी पण मी तुम्हालाच कॉल केला. तर म्हणजे माझ्या मनाने नाही केलेलं की स्वामींची काहीतरी लिहिलं की बाबा यांच्याशी तू संपर्क कर म्हणून, नाही का.
स्वामी हो ना, स्वामींचंच असते ना हो प्रत्येक गोष्ट स्वामींच्याच म्हणण्यानुसार होत असतं ना.
हो हो. आणि खूप म्हणजे तुम्ही पण एक चांगल्या पद्धतीने सर्वांशी बोलता नाही का. आणि माझा पहिलाच कॉल, नशीब माझं चांगलं की पहिल्याच रिंग मध्ये मला अनुभव पण शेअर करता आला.
<chuckles> नाही, ते एक स्वामींचीच लीला म्हणायची. कारण कधी कधी असं असतं की गोंधळ जर असला तर लहान मुलांना किती सांगितलं तर ते थोडीच ऐकतात अहो.
हो हो हो.
पण कधी कधी असं होतं की ते एक अचानकच फोन वाजला की शांत होतात. कधी कधी फोन वाजला तरी अजिबात शांत होत नाही. मग त्याच्यामुळे फोन घेताच येत नाही ना, मग मी घेतच नाही, नाही जर शांत झाले तर.
हा.
म्हणजे ते असं म्हणजे स्वामींचीच लीला म्हणायचं.
हो हो मग काय तर मी म्हटलं कदाचित पूजा पाठ पण करत असतील, काय करत असेल, म्हटलं फोन उचलतात की नाही काय माहित, पण पहिल्याच फोन मध्ये तुम्ही फोन पण उचलला.
हां हां. <chuckles> चला, खूप सुंदर अनुभव दिला स्वामींनी तुम्हाला, शेअर करते मी.
हो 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 thank you. Shri Swami Samarth.
हा. Shri Swami Samarth.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामी शक्ती पाठीशी असल्यानंतर प्रत्येक वेळी स्वामी आपल्या भक्तांना खूप सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, परंतु प्रत्येक संकटातून बाहेर देखील काढत असतात. स्वामी नेहमी म्हणत असतात, ज्या भक्ताने माझ्या भक्तीचा मार्ग निवडलेला आहे त्याच्या आयुष्याचा संपूर्ण भाग भार मी स्वतः चालवत असतो आणि त्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट मी स्वतः करत असतो. त्यामुळे जे लोक स्वामींच्या सेवेमध्ये आहेत ना, त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा योगक्षेम हे स्वतः स्वामी चालवत असतात. तर खरोखरच या दादांचा अनुभव खूप सुंदर होता, मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. कारण तुम्हाला आलेला एक अनुभव नेहमीच खूप लोकांना मदत करून जात असतो किंवा जेव्हा तुमचा अनुभव एखादा व्यक्ती ऐकतो तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये काही बदल होतात किंवा त्याला काहीतरी सीख मिळत असते किंवा तो जर तुमचा अनुभव ऐकून जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे, कारण प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे आणि प्रत्येकाला स्वामींची साथ ही मिळाली पाहिजे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींनी दिलेला जो अनुभव आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता त्यांचे कार्य संपलेले आहे आणि पुढील कार्य तुमचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा अनुभव, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर.
तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.